आता या सगळ्या मुद्द्यांवरती एक सविस्तर बातमी बघूयात. ती म्हणजे वादग्रस्त प्रशिक्षणार्थी आयपीएस अधिकारी pooja khedkar यांच्या आई manorama khedkar यांना अखेर अटक झाली आहे. पुणे पोलिसांची चार पथकं त्यांच्या शोधात होती आणि रायगड जिल्ह्यातल्या एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर महाडमधल्या हिरकणवाडी इथे सापळा रचून तिला अटक करण्यात आली. हिरकणवाडीच्या हॉटेल पार्वतीमधून ही अटक झाली आहे. पुणे पौड पोलीस त्यांना घेऊन पुण्याकडे निघालेले आहेत आणि त्यांना गुरुवारी दुपारी आता आज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला रायगड जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना रिव्हॉल्व्हर दाखवून धमकावल्याचा हा व्हिडिओ आणि काही फोटोज व्हायरल झाले होते आणि त्यानंतर पोलीस त्यांच्यावरती तक्रारी आणि आरोप किंवा गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्या शोधात होते. अखेर रायगडमधनं मनोरमा खेडकरला अटक करण्यात आली आहे. तर वादग्रस्त प्रोबेशनरी ias अधिकारी pooja khedkar यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. पूजा खेडकरांच्या वडिलांची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच एसीबी चौकशी करणार आहे. दिलीप खेडकर कुटुंबियांच्या नावावर बेहिशेबी मालमत्ता असल्याचा अहवाल एसीबी कार्यालयाकडे देण्यात आला आणि याच संदर्भात आता दिलीप खेडकरांची चौकशी होणार आहे. तर pooja khedkar यांची अनेक प्रकरणं बाहेर येत असल्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढच झाली आहे. दरम्यान खेडकर यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप करत तक्रार केली होती आणि या प्रकरणी पुणे पोलिसांनी अधिकारी pooja khedkar यांना आज पोलिसात हजर राहून जबाब नोंदवण्यास सांगितलंय. आज pooja khedkar या पुण्यामध्ये येणार का आणि त्या जबाब नोंदवणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात करण्यात आलेल्या तक्रारीबाबत काय करायचं याचा निर्णय आज घेतला जाईल. तर वडील दिलीप खेडकर यांच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी होण्याची शक्यता आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे खेडकर यांच्या बेहिशेबी माल संपत्तीची चौकशी करण्यासाठी तक्रार प्राप्त झाली असून परवानगीसाठी राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे अहवाल पाठवण्यात आलाय. या सगळ्या संदर्भात माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी पुण्यातून वैभव सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेत. वैभव, एकतर मनोरमा खेडकरला झालेली अटक, त्याचसोबत पूजा खेडकरांच्या वडिलांची होणारी चौकशी आणि आज पूजा खेडकरांना जबाब नोंदवण्यासाठी जे बोलवण्यात आलंय या सगळ्याबद्दल काय माहिती?
खेडकर कुटुंब हे आता पुरतं गोत्यात आलेलं दिसतंय. एकीकडे pooja khedkar यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी तातडीने संपून त्यांना मसुरीला बोलवण्यात आलं, दुसरीकडे त्यांनी दिलेल्या तक्रार अर्जावरूनच पुणे पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी त्यांना पुण्यात बोलवलंय. तर manorama khedkar यांचा जो एक व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचा समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेला होता, ज्याच्यामध्ये त्या बंदुकीचा धाक दाखवून शेतकऱ्याशी वाद घालत असल्याचं दिसत होतं. त्याच्या तिच्यासोबत बाउन्सर सुद्धा होते आणि या सगळ्या प्रकरणावरून पौड पोलिसांनी एक गुन्हा दाखल केलेला होता. तिचा शस्त्र परवाना जो आहे तोही रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती आणि या सगळ्या प्रकरणानंतर पोलीस तिचा शोध घेत होते. मात्र manorama khedkar या मिळून येत नव्हत्या. त्यांच्या राहत्या बंगल्यामध्ये सुद्धा कुणी नव्हतं. बंगल्यात पोलीस जाऊन आल्यानंतर तिथूनही कुणाचाही प्रतिसाद जो आहे तो मिळत नव्हता. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपास सुरू केल्यावरती manorama khedkar या रायगडमध्ये एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून रात्री पौड पोलीस ठाण्याची टीम जी आहे ती रायगडमध्ये दाखल झाली आणि सकाळी manorama khedkar यांना साडेसहा वाजता रायगडमधून ताब्यात घेण्यात आलं. महाडमधून तिथल्या पोलीस ठाण्यामध्ये डायरीत त्याची तशी नोंद करण्यात आली आणि तिला घेऊन पौड पोलीस जे आहेत ते पौड पोलीस ठाण्याकडे पुण्याकडे रवाना झालेले आहेत. मात्र पाऊस प्रचंड असल्यामुळे त्यांना येण्यामध्ये अडचणी आहेत. साधारणपणे एक ते दोन तासामध्ये manorama khedkar यांना पौड पोलीस ठाण्यामध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर पुढची कारवाई जी आहे, त्यांची वैद्यकीय तपासणी असेल किंवा चौकशी असेल, हे सगळं झाल्यानंतर त्यांना अटक केली जाईल. तर या सगळ्या प्रकरणांबरोबर आणखी manorama khedkar यांचे पती आणि pooja khedkar हिचे वडील यांच्या विरोधामध्ये सरकारी नोकर असताना सुद्धा बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याप्रकरणी पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज करण्यात आलेला होता. या सगळ्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी या तक्रार अर्जामध्ये करण्यात आलेली होती. त्यावरून पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं या संदर्भातली चौकशीची परवानगी जी आहे, शासकीय अधिकारी असल्याकारणानं त्याची परवानगी जी आहे ती वरिष्ठ कार्यालयाकडून घ्यावी लागते. त्याच्यामुळे राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे या संदर्भामध्ये परवानगी मागितली. ही परवानगी मिळाल्यानंतर दिलीप खेडकर यांनी ही संपत्ती जी जन्म जमवली आहे, बेहिशोबी संपत्ती, ती नेमकी कशातून जमवली, सरकारी नोकर असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर कोट्यवधी रुपयांची संपत्ती त्यांनी कशाच्या आधारावर गोळा केली, या सगळ्याची चौकशी जी आहे ती केली जाऊ शकते. त्यामुळे आता यापूर्वी आरेरावीनं बोलणारे किंवा दांडगाईनं वागणाऱ्या या खेडकर कुटुंबाच्या भोवती कायद्याचा फास जो आहे तो पुरता आवळला गेलेला दिसतोय. या मात्र या सगळ्यामुळे व्यवस्थेवर जे प्रश्न उभे राहतात त्यामध्ये दोन वर्षापूर्वी पौड पोलीस ठाण्यात तक्रार करायला गेलेल्या शेतकऱ्याची तक्रार त्याच वेळेस का घेतली गेली नाही, किंवा युपीएससी कमिशन सारख्या देशातल्या सर्वाधिक विश्वासार्ह संस्थेकडून pooja khedkar हिची खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारावरती नियुक्ती कशी करण्यात आली.
बरं
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खेडकर यांनी एवढी संपत्ती गोळा केलेली असताना सुद्धा इतके दिवस सरकारकडून
बरोबर आहे वैभव, या सगळ्याची आता चौकशी होईल, त्यामुळे संपूर्ण खेडकर कुटुंबच आता गोत्यात आलंय असं म्हणावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी पाहूयात. पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीतील पडझड रोखण्यासाठी अजित पवारांनी तातडीची एक बैठक बोलावली आहे. शरद पवारांनी दिलेल्या धक्क्यानंतर अजित पवारांचं तत्काळ डॅमेज कंट्रोल सुरू झालंय. या बैठकीला सर्व आजी माजी आमदारांना बोलावण्यात आलं असून विलास लांडे आणि अण्णा बनसोडे हे देखील या बैठकीला हजर आहेत.
विधानसभा निवडणुका तसंच मराठा आरक्षण आणि राज्यातील विविध प्रश्न आणि कायदा सुव्यवस्था प्रश्नी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज सकाळी अकरा वाजता शिवसेनेच्या सर्व आमदारांची वर्षा बंगल्यावरती बैठक बोलावली आहे. आज सर्व मंत्री, शिवसेनेचे आमदार वर्षा निवासस्थानी हजर राहत आहेत. सलग तीन दिवस वर्षा निवासस्थानी महत्त्वाच्या बैठका होणार असल्याची माहिती मिळते. सकाळपासून मुंबई आणि उपनगरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि पावसाचा परिणाम रस्ते वाहतूक आणि रेल्वे सेवेवरती झालाय. पूर्व आणि पश्चिम दोन्ही द्रुतगती मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे पावसामुळे. अंधेरी ते गोरेगाव दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे, तर पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे सुद्धा थोड्याफार उशिरानं धावत आहेत. ही दृश्य आहेत वेस्टर्न एक्सप्रेस वेवरची, जिथे पावसामुळे आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे थोडीशी वाहतूक कोंडी दिसतीये. त्याचसोबत रेल्वे सेवेवरती सुद्धा या मुसळधार पावसाचा परिणाम झालाय. मुंबई आणि उपनगरामध्ये आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची ही दृश्य आहेत. वाहतूक कोंडी पावसामुळे दिसतीये. त्याचसोबत रेल्वे सेवेवर सुद्धा या मुसळधार पावसाचा परिणाम झालाय. देशामध्ये डिजिटल होर्डिंग्जबाबत अद्याप कोणतंही धोरण नाही. मुंबई महापालिका लवकरच डिजिटल होर्डिंगचं धोरण ठरवणार आहे. याबाबत महापालिकेनं सात सदस्यीय समिती नेमली होती आणि या समितीचं धोरण पुढच्या आठवड्यात निश्चित होणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिका ही भारतातली पहिली महापालिका ठरेल डिजिटल होर्डिंग धोरण आखण्याबाबत. त्यानंतर एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे विशाळगडावरील घटनेचे पडसाद आज देखील उमटतायत. कोल्हापुरात आज देखील उमटण्याची शक्यता आहे, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज कोल्हापूरच्या आयजींना भेटणार आहेत आणि या भेटीमध्ये गडावरील परिस्थिती आणि कारवाईचा आढावा आयजींकडून घेतला जातोय ठाकरे गटाच्या नेत्यांकडून.
साहेब, आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही तुम्हाला एक निवेदन द्यायला लावलेलं आहे.
हे थेट दृश्य आपण पाहतोय.
निवेदन अत्यंत महत्वाचं आहे, तेव्हा तुमच्या आम्हाला दहा मिनिटं आम्ही सगळी चर्चा करू आम्ही.
सरांना खुर्ची कुठे बसा? खुर्ची नाही? अरे खुर्ची आहे की नाही? म्हणून माहीत आली काय?
हे थेट दृश्य आपण पाहतोय विशाळगडावरील.
या. तर साहेब, आमचा सरळ सरळ आरोप आहे की विशाळगड दंगल ही तर राज्य सरकार, जिल्हा प्रशासन व जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या सत्तेच्या राजकारणी पूर्णनियोजित हा कट आहे. हा कट शिजवून ही दंगल केलेली आहे. अतिक्रमण राज गडावरची कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठलेही गड किल्ले असू दे, ते अतिक्रमण मुक्त झालेच पाहिजेत, अतिक्रमण निघालं पाहिजे, कुणाचंही अतिक्रमण असू दे, तिथलं पावित्र्य राखलंच पाहिजे, ह्याबद्दल आमचं कुणाही दुमत नाही. परंतु राज्य सरकारनं ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये अपयश आलं, आता हे अपयशाचा फटका पुन्हा विधानसभेत बसू नये म्हणून तुम्हाला जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारने हे ठरवून हा कट रचून ही दंगल घडवली असा आमचा आरोप आहे. तिथं जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा प्रशासन काय करत होतं, ही लोक येणार आहेत तुम्हाला माहित होतं का नव्हतं?
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. ज्ञानेश्वर, उबाठा नेत्यांचं काय म्हणणं आहे?
श्वेता, विशाळगडावरती जी रविवारी हिंसाचार घडला त्या प्रकरणी नेमकी कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने राखली गेली होती या संदर्भातला जाब विचारण्यासाठी आय जी सुनील फुलारी यांचे शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेते आता भेट घेताना पाहायला मिळतात. एकूणच त्यावेळी ह्या दंगलीला कारणीभूत आहे ते पोलीस प्रशासन असल्याचा आरोप आहे तो आता उबाठा गटाकडून केला जातोय. नेमकी ह्या संदर्भात मोठ्या प्रमाणात शिवभक्त विशाळगडावरती येणार याची माहिती असताना सुद्धा पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त का नेमला नाही आणि कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी अबाधित का ठेवली गेली नाही अशा पद्धतीचा सवाल आहे तो शिवसेना उबाठा गटाचे नेते या ठिकाणी विचारताना पाहायला मिळतात. एकूणच पाहायला गेलं तर पोलीस प्रशासन दावा करते की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता, मात्र एकूणच ही सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली होती आणि त्याला कारणीभूत कोण याची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी आता शिवसेना उबाठा गट आहे ते करताना पाहायला मिळते. त्यामुळे आय जी सुनील फुलारी हे आता त्यांची कशा पद्धतीने समजूत काढणार किंवा पोलीस प्रशासनाची बाजू नेमकी काय आहे ती मांडणार हेच आता पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र एकूणच पाहायला गेलं तर विशाळगडावरती जी रविवारी झालेल्या घटना होत्या त्या घटनेनंतर ते पडसाद अद्यापही कोल्हापूरमध्ये कायम असल्याचं पाहायला मिळते आणि शिवसेना उबाठा गट आज आक्रमकपणे या संदर्भातला जाब आहे ते पोलिसांना विचारताना दिसून येत आहे. श्वेता.
बिलकुल ज्ञानेश्वर, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि ही दृश्य देखील आपण प्रेक्षकांना दाखवतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नेते आज आयजींना भेटायला आलेले आहेत आणि विशाळगडावरील घटनेचे पडसाद आता कोल्हापुरात उमटतायत आणि हे सगळे नेते उबाठाचे आज आयजींना भेटण्यासाठी आलेत आणि ही सगळी प्रशासन पोलिसांची जबाबदारी होती आणि हा जो संपूर्ण काही प्रकार तिथे घडला तो पूर्वनियोजित होता असं देखील त्यांचं मत आहे.